नमस्कार, मी एम डी साळे, तालुका कृषी अधिकारी, वडगाव मावळ. अं, शेतकरी बांधवांना सुचवू इच्छितो की दिनांक चार डिसेंबर अं, रोजी N I P H T, National Institute of Post Harvest Technology, Talegaon Dabhade येथे शेतकरी बांधवांसाठी वॉटर कप पाणी फाउंडेशनमार्फत व कृषी खात्यामार्फत सध्याच्या प्रशिक्षणाचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण तालुक्यामधून निवडक श- शेतकरी बांधवांना निवडून त्यांना वॉटर कप अ, स्पर्धेसाठी तयार करण्याचं नियोजित आहे. त्या अनुषंगाने प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. तरी इच्छुक शेतकरी बांधवांनी सा संबंधित गावातील जे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याने सदरच्या पाणी फाउंडेशनच्या वॉटर कपसाठी व प्रशिक्षणासाठी उपस्थित राहायचं आहे. त्या शेतकरी निवडक शेतकरी बांधवांना या वॉटर कप योजनेतून अ, या प्रशिक्षणातून गट शेतीचे महत्त्व, गट शेतीवर काम करणे किती अत्यावश्यक आहे, गट शेती करून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, ए आयचा वापर करून व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशी किफायतशीर होईल याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना सदर योजनेत सहभागी होण्यासाठी कळवू इच्छित आहे. धन्यवाद.